नमस्कार, मी ashish jadhav, Lokmat dot कॉमच्या आतली बातमीमध्ये तुमचं स्वागत आहे. मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष हा सुरू राहतो की काय, किंवा तो आणखी चिघळतो की काय, अशी परिस्थिती सध्या राज्यात आहे. राज्यात ठिकठिकाणी ओबीसी नेते असतील, मराठा नेते जसे की मनोज जरांगे पाटील आणि आणखी काही मराठा नेते हे भाष्य करतायत आणि त्यावरनं खरंच यामागचा मनसुबा काय आहे की हैदराबाद गॅझेटियरचा जी आर लागू केल्यानंतर मराठे हे सरसकट ओबीसी मध्ये येत आहेत अशा पद्धतीनं ओबीसी नेते सांगायला सुरुवात करतायत, किंवा मराठवाड्यातल्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या कुणबी म्हणून तर त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे, ही बाब मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी जाहीर केलेली आहे, स्पष्ट केलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं म्हणणं किंवा त्यांची भूमिका ही आहे की आम्ही कोणत्याही जातीला ओबीसी मध्ये नव्यानं टाकलेलं नाही. आम्ही फक्त एवढंच म्हणतो आहोत की दोन सप्टेंबरचा जो जी आर काढला गेला त्यामुळे हैदराबाद गॅझेटियर लागू होत आहे आणि हैदराबाद गॅझेटियरच्या अनुषंगानं मराठवाड्यातल्या ज्या लोकांच्या कुणबी नोंदी सापडतील त्यांच्या वंशावळी जुळतील आणि तीन पिढ्याची वंशावळी पिढी दर पिढी ते जुळली तर त्याला कुणबी प्रमाणपत्र मिळतंय आणि कुणबी प्रमाणपत्र मिळाल्यानंतर जात पडताळणी समितीसमोर खरंच त्याच्या नोंदी ह्या खऱ्या आहेत का, ज्या गृह चौकशीवरती जात प्रमाणपत्र मिळालं आहे किंवा गाव समिती आता नेमली आहे जी आरच्या माध्यमातून त्यातून मिळालेली आहे, किंवा प्रतिज्ञापत्राद्वारे कुळातलीच व्यक्ती, नातेसंबंधातलीच व्यक्ती प्रतिज्ञापत्र करून हे सांगतोय की हा माझ्या कुळातला आहे आणि माझ्याकडं ऑलरेडी कुणबी नोंद आहे तर हाही कुणबी प्रमाणपत्रास पात्र आहे असं ते प्रतिज्ञापत्र, असा तो जी आर आहे. यामध्ये तुम्ही पुरावा आणा, तुमचा पुरावा ग्राह्य असेल, वैध असेल तर तुम्हाला कुणबी प्रमाणपत्र मिळेल असा जी आर हा राज्य सरकारनं काढला. ही भूमिका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी एक एक वेळा नव्हे, दोन वेळा नव्हे, तीन वेळा आतापर्यंत जाहीर मांडलेली आहे. तरी सुद्धा त्यांच्याच राज्य मंत्रिमंडळातले, ज्या मंत्रिमंडळाचे ते मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, त्यांचे ज्येष्ठ सहकारी माजी उपमुख्यमंत्री आणि आत्ता अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ मात्र ते ओबीसी नेते असल्यामुळे ते कडाडून विरोध करतायत. ते असंही म्हणतायत छगन भुजबळ की ओबीसींच्या आरक्षणावरती मोठा घाला आता मराठ्यांकडनं येतोय आणि म्हणून मग मराठ्यांनी हे ठरवावं की त्यांना आधी जे आरक्षण मिळालेलं आहे, जसं की फेब्रुवारी फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये राज्य सरकारनं दहा टक्के एस सी बी सीचं आरक्षण हे मराठा समाजाला लागू केलंय, हे राज्याअंतर्गतलं आहे.
त्याचबरोबर राष्ट्रीय पातळीवर गेलात तर मराठ्यांना ई डब्ल्यू एस दहा टक्के म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक जे आहेत सवर्ण समाजातले त्यातले म्हणून मराठ्यांना ई डब्ल्यू एस दहा टक्के हे राष्ट्रीय शिक्षण संस्था, राष्ट्रीय स्तरावरची सरकारी निमसरकारी नोकर भरती यामध्ये मिळणार आहे. तेव्हा मराठ्यांना ऑलरेडी एस सी बी सी दहा टक्के आणि राष्ट्रीय पातळीवरती गेलात तर ई डब्ल्यू एस दहा टक्के हे आरक्षण मिळतंय. मग मराठवाड्यातले का होईना, जर का त्यांच्या कुणबी नोंदी आढळल्या म्हणून त्यांना तुम्ही कुणबी प्रमाणपत्र देत आहात, ओबीसीचं प्रमाणपत्र देत आहात, तर ते एक प्रकारचं राजकीय आरक्षण त्यांना हवं आहे, हा त्यांचा मनसुबा आहे आणि तुम्ही तो पूर्ण करता आहात. आज मराठवाड्यातले मराठे हे ओबीसी मध्ये येतील कुणबी नोंदी सापडल्या म्हणून. उद्या त्याचाच आधार घेऊन मराठा कुणबी एकच आहे म्हणत सबंध मराठा समाज राज्यभरातला हा कुणबी होईल किंवा ओबीसी मध्ये येईल आणि तो आमच्यावर अन्याय असेल असं ओबीसी नेते राज्याचे ज्येष्ठ मंत्री छगन भुजबळ यांचं म्हणणं आहे आणि त्यासाठी ते तो मुद्दा लावून धरतायत. त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला की मग तुम्ही सरकारच्या विरोधात ही भूमिका घेत आहात तर या सरकारच्या मंत्रिमंडळात तुम्ही कशाला थांबताय, तुम्ही राजीनामा का देत नाही? त्यावरती मात्र त्यांचं सोयीस्कर मौन आहे. ते या ठिकाणी मंत्री म्हणून बोलत नाहीयेत तर ओबीसी नेते म्हणून बोलतायत. मंत्री म्हणून त्यांना जे मंत्रिपद मिळालेलं आहे त्याचं तुम्ही काही बोलू नका, तो माझा वेगळा विषय आहे असं ते अप्रत्यक्षपणे सांगत आलेले आहेत किंवा सांगतायत. प्रश्न असा आहे की छगन भुजबळ यांनी जी शंका उपस्थित केली की खरंच मराठ्यांना आधी मिळत असलेलं जे आरक्षण आहे, एस सी बी सी आरक्षण किंवा ई डब्ल्यू एस दहा टक्के आरक्षण, हे मराठ्यांना नको आहे का आणि मराठ्यांना सरसकट कुणबी करून ओबीसीत आणायचं आहे का? नाही तर तुम्ही हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याचा विषयच काढला नसता. त्यातल्या कुणबी नोंदी त्यांचं म्हणणं आहे छगन भुजबळांच्या की त्या बोगस आहेत, तुम्ही हैदराबाद गॅझेटियर कशाला लागू करताय? त्याचा आधार घेऊन खास करून प्रतिज्ञापत्रा आधारे जर का एखाद्याला जात मिळत असेल तर तो असंवैधानिकपणा सरकार का करतंय असं ते वारंवार सांगतायत. मुख्यमंत्र्यांना सवाल विचारतायत की नाही माहिती नाही, तेवढं धाडस त्यांच्यात आहे की नाही, पण ते बाहेर मात्र मीडियासमोर असं म्हणतायत की हे असंवैधानिक आहे की कोणाला प्रतिज्ञापत्र देऊन तुम्ही तो माझ्या कुळातला आहे म्हणून त्याला कुणबी प्रमाणपत्र द्या असं सांगणे किंवा तशी पद्धत सरकारनं विहित करून देणे की प्रतिज्ञापत्र सादर केल्यावरती त्याला जात प्रमाणपत्र मिळेल, गाव पातळीवरती चौकशी केल्यानंतर ते योग्य असेल तर त्याला मिळेल. प्रश्न असा आहे की एवढं सगळं केल्यावरही जात पडताळणी समिती जी असते, कास्ट व्हॅलिडिटी कमिटी, त्या कमिटीसमोर तुमच्या नोंदी तपासल्या जातात. त्या कमिटीसमोर जे ग्राह्य आहे, जे वैध आहे त्यानुसारच तुम्हाला कास्ट व्हॅलिडेट करून दिली जाते, म्हणजे तुमच्या जातीची पडताळणी करून तुम्हाला जात पडताळणी प्रमाणपत्र दिलं जातं, तेव्हा कुठं तुमच्याकडं खरा जातीचा दाखला आहे यावरती शिक्कामोर्तब होतं, तेव्हा कुठं त्याचा फायदा तुम्हाला शैक्षणिक संस्थांमध्ये शिक्षणासाठी, तेव्हा कुठं त्याचा फायदा तुम्हाला सरकारी किंवा निमसरकारी नोकऱ्यांमध्ये होतो. पण जेव्हा तुम्ही कुणबी प्रमाणपत्र घेता तेव्हा ते कुणबी प्रमाणपत्र ओबीसीचं प्रमाणपत्र मिळतं आणि राज्यामध्ये जिल्हा परिषदांना ओबीसीचं आरक्षण आहे. म्हणजे आता बघा, दोन तीन दिवसांपूर्वी रेणापूर तालुक्यातल्या म्हणजे लातूर जिल्ह्यातल्या रेणापूर तालुक्यातल्या भरत कराड या तरुणानं आत्महत्या केली. सांगितलं काय की जिल्हा परिषदांचं जे ओबीसी आरक्षण आहे ते आता संपुष्टात येणार आहे, मराठेच आता ओबीसीवरती घाला करतील आणि आम्हाला जे जिल्हा परिषदेचं आरक्षण मिळतंय ते मिळणार नाही. आता बघा कसा विरोधाभास आहे. काल जिल्हा परिषदांची आरक्षण सोडत जाहीर झालेली आहे, त्यामध्ये लातूर जिल्हा हा सर्वसाधारण कॅटेगरीमध्ये आलाय आणि भरत कराड यांनी त्यांचं आरक्षण संपतंय म्हणून आत्महत्या केलेली आहे. तर प्रबोधन करण्याची सुद्धा फार गरज आहे. याचं कारण असं आहे की जर का भरत कराड हे लातूर जिल्हा म्हणजे ते तसे रेणापूर जिल्ह्या तालुक्यातल्या जो लातूरमध्ये येतोय, लातूर हा सर्वसाधारण कॅटेगरीमध्ये येतो आणि जर ते बीडचे जरी असतील तरी बीड जिल्हा हा जिल्हा परिषदेची जी आरक्षण सोडत जाहीर झालेली आहे त्यामध्ये महिला अनुसूचित जातीसाठी राखीव झालेला आहे. म्हणजे भरत कराड यांनी जर का आत्महत्या केली नसती तर आज त्यांना करायची पण गरज पडली नसती, कारण लातूर जिल्हा परिषदेला सर्वसाधारण जिल्ह्यात गेलेला आहे आणि बीड अनुसूचित जातीच्या महिला राखीवसाठी गेलेला आहे. तर अशाही गोष्टी होत आहेत आणि म्हणूनच एक आवाहन मी लोकमतच्या वतीनं करतो की जातीय संघर्ष, आरक्षणाचे संघर्ष, आरक्षणासारखा सामाजिक प्रश्न हा जरी जटिल असला आणि प्रत्येकाला आपल्या जातीची, आपल्या समाजाची एक अस्मिता जपण्याचा अट्टहास असला तरी आपला जीव हा खूप लाख मोलाचा आहे. आपण जरी जीव दिला तरी आपल्या माघारी आपलं कुटुंबीय हे आहे, त्याचा विचार व्हावा. जीव इतका नाहक जाता कामा नये, तेव्हा आत्महत्यांसारखा टोक्याचं पाऊल कोणीही उचलू नये हे मी आवाहन करतो, पर्सनली करतो आणि लोकमतच्या वतीनंही करतो. आता मूळ मुद्द्यावरती येऊया की हैद्राबाद गॅझेटियर लागू झालेला आहे. दोन सप्टेंबरचा जी आर राज्य सरकारनं काढला आहे. त्यानुसार ठिकठिकाणी मराठवाड्यातले जे आठ जिल्हे आहेत तिथे कुणबी प्रमाणपत्र म्हणजेच तुमच्या नोंदी जर का तुमच्याकडे असतील आणि हैद्राबाद गॅझेटियर अनुषंगानं असतील तर तुम्ही अर्ज करू शकता. ती प्रक्रिया सुरू केलेली आहे. राज्य सरकारनं पुन्हा सामान्य प्रशासनाच्या माध्यमातून एक आदेश काढलेला आहे. त्यासाठी छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्तालय, त्याचबरोबर मराठवाड्यातले आठही जिल्हे त्यांच्या जिल्हाधिकाऱ्यांना एक आदेश दिलेला आहे की तुम्ही तातडीनं अर्ज स्वीकारा. त्याचबरोबर गाव समिती जी नेमली आहे ग्रामसेवक, त्यानंतर कृषी सहाय्यक अधिकारी आणि तलाठी यांची जी गाव समिती आहे, तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक अधिकारी या समितीला मार्गदर्शन करा. त्यांनी काय काम करायचं आहे, कसं काम करायचं आहे, गृह चौकशी जी करायची आहे वंशावळ समितीमार्फत ती कशी करायची याचं प्रशिक्षण द्या, असे आदेश सरकारनं काढले आहे. माझ्या माहितीनुसार मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यांमध्ये हैदराबाद गॅझेटियरच्या अनुषंगानं गाव क्रमांक तिथे नोंदी किंवा घर क्रमांक तिथे नोंदी हे शोधण्याचं आणि सापडल्यावरती अर्ज करण्याचं काम हे जोरात सुरू आहे. सांगायचं तात्पर्य असं आहे की हैदराबाद गॅझेटियर नेमकं काय आहे, तर एकोणीसशे एकला निजामाच्या हैदराबाद स्टेटमध्ये आजचा मराठवाडा असताना तेव्हा जनगणना झाली होती आणि त्या जनगणनेच्या आधारे जे गॅझेटियर तयार झालेलं आहे हैदराबादचं, त्याच्या आधीही काही असेल तर तिथे तेव्हा ज्यांच्या पूर्वजांची नोंद कुणबी म्हणून किंवा मकू किंवा कुम, म्हणजे मकू म्हणजे मराठा कुणबी आणि कुम म्हणजे कुणबी मराठा किंवा कुणबी किंवा कापू, म्हणजे जी आर मध्ये दोन सप्टेंबरच्या असंही म्हटलेलं आहे की हैदराबादच्या गॅझेटियरमध्ये कुणबी अशी पण नोंद आहे आणि कापू अशी पण नोंद आहे आणि काही ठिकाणी शेतकरी अशी नोंद आहे, तर ते कुणबी. तर हैदराबाद गॅझेटियरमध्ये कापू कुणबी, कुणबी कापू अशी नोंद असेल तर तो ती नोंद ग्राह्य धरली जाईल असं दोन सप्टेंबरच्या जी आर मध्ये म्हटलेलं आहे आणि त्यानुसार ह्या शोधाशोध मोहीम सुरू झाली आहे. न्यायमूर्ती शिंदे समितीला आपल्याला माहिती आहे की सहा महिन्याची मुदतवाढ दिलेली आहे. ही शिंदे समिती हैदराबादमध्ये जाऊन रेकॉर्ड तपासू शकते, आणखी काही नोंदी सापडतील का त्याचा शोध घेऊ शकते. आतापर्यंत अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्याचा दावा केलेला आहे. पण आता या दोन सप्टेंबरच्या जी आर मुळे काय होणार आहे, एखाद्या गावात एक जरी कुणबी नोंद सापडली आणि ती जर का वैध असेल तर तेव्हाची ती नोंद आहे एकोणीसशे एकच्या आधीची, त्यानुसार आत्ता नाही म्हटलं तरी सव्वाशे वर्षांमध्ये त्या एक पूर्वजापासून साठ ते ऐंशी लोकांचं कुटुंब कुळ झालेलं आहे. आणि मग एखाद्या गावात चार पाच नोंदी जरी सापडल्या वेगवेगळ्या कुळाच्या तर अख्खं गाव हे कुणबी प्रमाणपत्रास पात्र ठरू शकतं. आणि त्यामुळं ओबीसी नेते हे चिडलेले आहेत की तुम्ही शंभर सव्वाशे वर्षाच्या नोंदी आणणार, त्यामध्ये काही बोगस राहतील अशी शंका त्यांना आहे आणि त्या आधारे तुम्ही कुणबी प्रमाणपत्र द्याल. उद्या हीच लोक जे जिल्हा परिषदेला आरक्षण लागतंय त्यामध्ये ओबीसी म्हणून उभे राहिले तर मग त्यांना तो फायदा होईल. जात पडताळणीमध्ये पुन्हा खटले उभे राहतील. एकूणच सध्याचा जो obc quota आहे ज्यामध्ये कुणबी आहेत ते सुद्धा सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीस प्रकारचे कुणबी आहेत. खास करून विदर्भात तिरळे कुणबी, घाटोळे कुणबी, धनोजे कुणबी, झाडे कुणबी, खैरे कुणबी, बावणे कुणबी असे डॉमिनंट कुणबी आहेत. खास करून तिरळे कुणबी, घाटोळे कुणबी आणि धनोजे कुणबी यांच्यामध्ये आणि मराठ्यांमध्ये रोटीबोटी व्यवहार अनेक ठिकाणी झालेला आहे. खास करून तिरळे कुणबी आणि शहाण्णव मराठ्यांमध्ये, देशमुखांमध्ये रोटीबोटी व्यवहार हा वर्षानुवर्ष माझ्या माहितीनुसार तरी गेले चार दशकं किमान हा सर्रास वाढलाय, आता तर सर्रास होतोय. मनोज जरांगे पाटलांचं म्हणणं तेच आहे की जर का तिरळे कुणबी आणि शहाण्णव कुळी मराठ्यांमध्ये रोटीवेटी व्यवहार हा होत असेल तर त्याला आंतरजातीय विवाह म्हटलं जात नाही. मग आंतरजातीय विवाह म्हटलं जात नाही तर मग आम्ही पण कुणबी असा दावा त्यांचा आहे. प्रॉब्लेम असा आहे की मनोज जरांगे पाटलांची आधीची मागणी अशी होती जी त्यांनी सरकारसमोर खूप रेटून धरली, मराठा आणि कुणबी एकच आहेत, त्यामुळे सरसकट मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्या. आता ह्या दोन्ही मागण्या मनोज जरांगे पाटलांनी सोडल्यात जमा आहे, लक्षात घ्या. ह्या दोन्ही मागण्यांविषयी ते बोलत नाहीयेत. ते म्हणतात पहिले हे होऊ दे, तो नंतरचा विषय आहे. छगन भुजबळांचं म्हणणं हे आहे की आज जरी हैदराबाद गॅझेटियरच्या अनुषंगानं कुणबी नोंदी सापडून मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याची मोहीम सुरू होते आहे, तो सुद्धा भाग हा मराठ्यांच्या कुणबीकरणाचाच आहे. मागच्या दारानं मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचा हा प्रकार आहे. पण त्याचवेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मात्र म्हणतायत की तुम्ही पुरावे आणा, पुरावे ग्राह्य वैध असतील तर तुम्हाला कुणबी प्रमाणपत्र मिळेल. इतका साधा सरळ तो जी आर आहे. पण एकीकडं मनोज जरांगे पाटील हे विजयोत्सव साजरा करतायत, मोठी मोहीम फत्ते केलेली आहे. हैदराबाद गॅझेटियरनुसार दोन सप्टेंबरचा जी आर काढलेला आहे, त्याचा मोठा फायदा हा मराठवाड्यातल्या तीन एक कोटी किमान मराठ्यांना जे कुणबी आहेत मूळचे असा त्यांचा दावा आहे त्यांना होऊ शकतो असं सांगितलं जात आहे. आणि त्याच वेळेस ओबीसी नेते आणि राज्याचे ज्येष्ठ मंत्री छगन भुजबळ मात्र आधीचं आरक्षण का रद्द करू नये, जे एसईबीसी दहा टक्के आणि राष्ट्रीय पातळीवर गेल्यावरती ईडब्ल्यू एस दहा टक्के ते रद्द करा. आता यात झालंय असं की मुंबई हायकोर्टामध्ये एसईबीसी दहा टक्क्याच्या विरोधात ॲडव्होकेट जयश्री पाटील सदावर्ते, गुणरत्न सदावर्ते आणि अन्य काही लोक जे गेलेले आहेत त्यांनी त्याच पिटिशनमध्ये जो हैदराबाद गॅझेटियरवरचा दोन सप्टेंबरचा जी आर आहे तो मुद्दा सब पिटिशन म्हणून त्यात टाकलेला आहे. त्याचबरोबर काही स्वतंत्र याचिका ह्या मुंबई हायकोर्टामध्ये आत्ताच्या हैदराबाद गॅझेटियरच्या विरोधात, तो लागू करण्याच्या विरोधात ह्या गेल्या तीन चार दिवसामध्ये मुंबई हायकोर्टात आलेल्या आहेत. यावरनं जर का एसईबीसी दहा टक्क्याचा जो खटला चाललेला आहे की जरी एसईबीसी दहा टक्के गेल्या दीड पावणे दोन वर्षापासून दीड एक वर्षापासून राज्यात लागू झालेलं असल्या त्याचा फायदाही मराठा तरुणांना मुलांना मिळत असेल तरी उद्या त्याला स्थगिती आली तर, आणि त्याला स्थगिती आणि या जी आरला पण स्थगिती, या जी आरच्या माध्यमातून एसईबीसी दहा टक्के स्थगिती, तर मग हे काय होईल? म्हणजे ज्यांना लाभ मिळत होता मराठवाडा व्यतिरिक्त एसईबीसी दहा टक्के मराठवाड्यातल्या लोकांना पण एसईबीसीचा लाभ मिळतोच आहे. मग अशा वेळेस एसईबीसी दहा टक्क्यावर जर का घाला आला तर छगन भुजबळ जी धमकी देत आहेत किंवा इशारा देत आहेत की तुम्हाला आधीचं आरक्षण नकोय का, अनेकांना शंका अशी येते आहे की छगन भुजबळ हा जी आर तर रद्द करूनच घेतील, पण त्याचबरोबर छगन भुजबळ जे एसईबीसी दहा टक्के आरक्षण मिळालेलं आहे तेही रद्द करतील की काय, अशीही भीती व्यक्त होते आहे. आणि म्हणूनच एकूणच मराठा विरुद्ध ओबीसी असा काही संघर्ष हा जाणीवपूर्वक उभा करण्याचा प्रयत्न होतोय का, आणि म्हणूनच सगळीकडनं हवा दिली जाते आहे अशीही माझ्यासारख्याला शंका येते आहे. म्हणूनच आधी छगन भुजबळ काय म्हणाले ते बघूया आणि त्याला उत्तरादाखल मनोज जरांगे पाटील काय म्हणतायत ते बघूया.
आता केवळ मराठा समाजाला पुन्हा दहा टक्के आरक्षण दिलं गेलेलं आहे. आता तरी सुद्धा हा सगळा मराठा समाजाला ओबीसी घ्या, ओबीसी मध्ये घ्या, अशा प्रकारचे आंदोलन होत आहे, प्रेशर निर्माण केलं जात आहे. मला त्यांना सांगायचं आहे, किंबहुना विचारायचं आहे, तुम्हाला मराठा आरक्षण नको का? तुम्हाला दहा टक्के मराठा आरक्षण नको का? ते रद्द करायचं का? ते रद्द झालं तर ईडब्ल्यू एस मध्ये तुम्ही ऐंशी नव्वद टक्के असता, तेही तुम्हाला नकोच का? आणि पुढे ओपन मध्ये सुद्धा जे आहे पन्नास टक्क्यामध्ये तुम्ही खेळत असता, ते तुम्हाला नकोच का? याचं उत्तर अनेक माजी मुख्यमंत्री आहेत, केंद्रात मंत्री झालेले आहेत, मराठा समाजाचे नेते, आमदार आहेत, खासदार आहेत, जे शिकलेले आहेत, ज्यांना हे समजतं त्यांच्याकडून मला उत्तरांची अपेक्षा आहे. ज्यांना काही समजत नाही, अशिक्षित आहे, माहीत नाही, त्यांच्याकडून मला ह्या उत्तराची अपेक्षा नाही. माझी विनंती आहे त्यांना, तुम्ही व्होकल व्हायला पाहिजे, तुम्ही बोलायला पाहिजे. बोला, आम्हाला मराठा आरक्षण सुद्धा नको, आम्हाला ईडब्ल्यू एस सुद्धा नको, आम्हाला ओपन सुद्धा नको, आम्हाला फक्त ओबीसीचं पाहिजे. बोला ना. एक मनुष्य ज्याला इतपत त्याचं समजतं आहे आणि ते सांगतायत, आणि राज्यामध्ये जे आहे अशा प्रकारचा एक उद्रेक निर्माण होतो आहे, त्याच्यावर कधीतरी बोला. आणि पुन्हा एकदा सांगतो, या प्रश्नाचं जरूर उत्तर मला या शिकलेले समजदार नेत्यांकडून किंवा इतर क्षेत्रात काम करणारे मराठा समाजातील लेखक आहेत इतर सगळ्या त्यांनी द्यायला पाहिजे.
हा, मग नेत्याने त्याला उत्तर द्यायला पाहिजे ना. मराठ्यांच्या सगळ्या नेत्याला जर त्यांनी प्रश्न विचारला तर मराठ्यांच्या सगळ्या नेत्यांनी त्याला स्पष्ट सांगितलं पाहिजे, ईसी बीसी दहा टक्के आरक्षण आम्हाला पाहिजे, पण ते पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात पाहिजे. हे उत्तर मराठ्यांच्या सगळ्या नेत्यांनी द्यावं. कारण जी मागास सिद्ध जात झाली, जिला आयोगानं मागास सिद्ध केलंय, ती दहा टक्के मराठा समाजाची जात ही पन्नास टक्केच्या आत घ्यावं लागते, असा कायदा मागासवर्ग आयोग, केंद्रीय मागासवर्ग आयोग असं निकष त्याचे आहेत की ती जात मागास सिद्ध असायला लागते. तर मराठा हा दहा टक्के मागास सिद्ध आहे, पण जी जात मागास सिद्ध झाली तिला पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात घ्यावं लागतं. तर मग आम्हाला मराठ्यांच्या नेत्यांनी त्याला प्रश्न विचारावा, एसीबीसीचं दहा टक्के आरक्षण हे मागास सिद्ध करून दिलंय तर पन्नास टक्क्याच्या आत देण्याऐवजी वर का दिलं? पन्नास टक्क्याचं वरचं दहा टक्के आरक्षण आम्हाला नकोय, हे स्पष्ट मराठीच्या नेत्याने सांगावं. तेच दहा टक्के आरक्षण आम्हाला एसीबीसीचं पाहिजे, पण मग ते पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात दे, हे उत्तर त्याला द्या.
त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की सुशिक्षित लोकांनी याचं उत्तर द्यावं, सुशिक्षित लोकांकडून अपेक्षा नाही, तर थेट आरोप तुमच्यावर केला.
मी अशिक्षित अशिक्षित आहे काय आहे, तू तर रडकुंडीला आला ना, तुला तर तू तर मेटा कुठे आलाय बा. मी अशिक्षित असून तुला एवढे एवढा खोटा ठोकलाय तर आमचे सुशिक्षित बोलायला लागल्यावर तू काय होईल याचा विचार कर मग. आणि त्याला चांगला माहिती मी सुशिक्षित आहे का अशिक्षित आहे, त्याला चांगला माहिती. चांगला म्हणजे तो पण हुशार आहे, त्याला चांगला माहिती. पोरग हाय पण किती डोकेबाज आहे हे त्यालाही चांगला माहिती. परंतु आता सुशिक्षितालाच उत्तर मागितलंय तर आमदार, खासदार, मंत्री, नेते मराठीचे जे जे कोणाला त्यांनी उत्तर मागितलं असेल त्यांनी स्पष्ट उत्तर द्यावं. दहा टक्के एसीबीसी आरक्षण आम्हाला पाहिजे, पण पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात पाहिजे, हे उत्तर त्याला सगळ्यांनी द्यावं. कारण आपण दहा टक्के मागास सिद्ध झालेले, मागास सिद्ध झालेली जात म्हणजे एसीबीसी आरक्षण हे पन्नास टक्क्याच्या आत घ्यावं लागतं. आणि त्यांनी मराठ्याला धोका दिला आणि ते पन्नास.
मनोज जरांगे पाटलांची मागणी ही आधीपासून होती, ती ही की पन्नास टक्क्यांच्या वरचं आरक्षण हे टिकणार नाही आहे. एसईबीसी दहा टक्के आरक्षणाची मागणी काय आपली नव्हती, तरी फेब्रुवारी दोन हजार तेवीसला राज्य सरकारनं एसईबीसी दहा टक्के आरक्षण दिलं. जी मागणीच नव्हती तरी दिलं. आणि आता तुम्ही म्हणताय यातच तुम्ही समाधानी राहा. आणि मराठवाडाचा विषय हा वेगळा आहे, तिथं कुणबी नोंदी सापडतायत आणि त्या सापडल्यावरती दोन हजार सतराचा जो जी आर आहे की एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीच्या नोंदी असतील तुमच्याकडे आणि तुमची वंशावळी तीन पिढ्यांची जुळत असेल कुणबी नोंदीनुसार तर तुम्हाला कुणबी प्रमाणपत्र हे मिळतंय. मग यात वेगळं काय आहे असा सवाल त्यांचा आहे. राहिला प्रश्न छगन भुजबळांचा, एसईबीसी दहा टक्के ठीक आहे, राज्य सरकारने दिलंय, ते रद्द करून घेऊ शकतात, पण ई डब्ल्यू एस दहा टक्के हे ब्राह्मण समाजालाही दिलंय, हे ज्यांच्याकडे आरक्षण नाही त्यांनाही दिलेलं आहे. आणि मराठा समाजातले सुद्धा आर्थिक दुर्बल घटक जे आहेत, ब्राह्मण समाजातले, मराठा समाजातले, इतर समाज जे आरक्षणात नाही आहेत त्यांना, त्यातले जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत, इकॉनॉमिकली वीकर सेक्शन जे आहे त्यांना दहा टक्के आरक्षण आहे. तर तेव्हा छगन भुजबळ यांनी बोलताना असं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे की तुम्हाला काय हवंय हे आधी निश्चित करा. पण मराठा समाजांना सर्वांना माहिती आहे की कुणबी नोंदी सापडतायत मराठवाड्यामध्ये. राज्य सरकारनं तसा दोन सप्टेंबरला जी आर काढून दिलेला आहे आणि मराठवाडा व्यतिरिक्त इतर कोणी मराठे असतील आणि त्यातले जर का दुर्बल घटक असतील तर त्यांना राज्य सरकारने एसईबीसी दहा टक्के लागू केलेला आहे, ते आर्थिकदृष्ट्या दुर्बल. आणि राष्ट्रीय पातळीवर गेल्यावरती आर्थिकदृष्ट्या दुर्बल ईडब्ल्यू एस दहा टक्के आरक्षण घेत आहेत. तेव्हा त्यामध्ये मनोज जरांगे पाटील किंवा छगन भुजबळ दोघेही असा दावा करू शकत नाही की ते रद्द होतंय किंवा रद्द केलं जाणार आहे. पण इथे कुठेतरी एक गल्लत अशी दिसते आहे की छगन भुजबळ ज्या मंत्रिमंडळामध्ये आहे त्याच मंत्रिमंडळानं निर्णय घेऊन किंवा त्या सरकारनं दोन सप्टेंबरचा हैदराबाद गॅझेटियरवरचा जी आर काढलेला आहे, ज्याला छगन भुजबळ हे हायकोर्टामध्ये चॅलेंज करू पाहतायत. आता प्रश्न असा आहे की छगन भुजबळ हे मंत्रिमंडळात काय करतायत? त्यांनी सरळ राजीनामा द्यावा आणि सरकारच्या विरोधात भूमिका घ्यावी असं ते मात्र करत नाहीयेत. ते सोयीस्कर, जिथे मंत्री पाहिजे तिथे मंत्री म्हणून वागतायत, जिथे ओबीसी नेते पाहिजे म्हणून तिथे ओबीसी नेते वागतायत. यातच एक याचिका करतायत मराठा आरक्षणाच्या संदर्भातले, गेल्या काही वर्षांमध्ये त्यांची याचिका होती, जे काँग्रेसचेही नेते होते आता अन्य पक्षामध्ये आहेत, संजय लाखे पाटील. डॉक्टर संजय लाखे पाटील यांनी तोच मुद्दा उपस्थित केलेला आहे की मराठा समाजाबाबतीत काहीतरी गैरसमज होतोय की एसईबीसी दहा टक्के ते मिळाल्यावरती आम्हाला मिळालं असं म्हणणाराही आहे आणि हैदराबाद गॅझेटियरनुसार आता आम्हाला कुणबी व्हायला मिळतंय असा म्हणणारा सुद्धा समाज आहे. पण खरा फायदा जो आहे तो ईडब्ल्यू एस दहा टक्के, जो ब्राह्मण समाज असेल, मराठा समाज असेल, अन्य खुल्या वर्गातला समाज असेल, त्यातली जी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक लोक आहेत त्यांना, म्हणजे ज्यांचं महाराष्ट्राच्या निकषानुसार आठ लाख इतकं वार्षिक उत्पन्न आहे किंवा त्याच्या आधी आहे, त्या ते आर्थिकदृष्ट्या दुर्बल, मग ब्राह्मण असू दे किंवा मराठा समाजातले असू दे, त्यांना ईडब्ल्यू एस दहा टक्के लागू होतं. त्यामध्ये सुद्धा मराठा समाजाचा खूप फायदा होता, पण ते एसईबीसी दहा टक्के लागू केल्यामुळे गेलंय. आणि म्हणून मग आधीच तुम्ही जाहीर करावं, आधीच लागू करावं, राज्य सरकारनं इच्छाशक्ती दाखवावी, एक ठोस निर्णय घ्यावा आणि आरक्षणाच्या संदर्भात जे सामाजिक प्रश्न म्हणून एकमेकांशी लढतायत किंवा लढवले जात आहेत हे बंद व्हावं अशी त्यांची इच्छा आहे. डॉक्टर संजय लाखे पाटील काय म्हणतात बघा.
राज्यातील ओबीसीचं आरक्षण संपलंय या विखारी प्रचारातून काल लातूरमध्ये आमच्या एका भावंडानं आत्महत्या केली आणि त्याला भेटण्यासाठी गेल्यानंतर त्याच्या कुटुंबियांना राज्यातील मंत्री नामदार छगन भुजबळ साहेबांनी उपरोधिकपणे मराठा समाजाला एक आवाहन केलं आणि माझ्याशी चर्चेबरोबर पुढे असं सांगितलं. तर होय नामदार भुजबळ साहेब, आपल्याबरोबर चर्चेचं आव्हान आम्ही स्वीकारलं आहे आणि आपल्याला आम्ही विनंती करतो की राज्यामध्ये जे काही सामाजिक विखार वाढवला जातोय, घटना आणि कायदा याच्याबद्दल जो अपप्रचार केला जातोय त्या संदर्भात आपल्याशी चर्चा करण्याला आम्ही तयार आहे. आणि चर्चा करण्यापूर्वी काही गोष्टी मी आपल्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो. आपण जे वैध कुणबी प्रमाणपत्राला विरोध करताय, आपल्यामध्ये आणि मनोज जरांगे पाटलामध्ये जो दररोज असभ्य भाषेमध्ये कलगीतुरा चालू आहे, त्यामुळे राज्यातील वातावरण गढूळ होत आहे. आणि मराठा आणि कुणबी या कायद्याप्रमाणे स्वतंत्र जाती आहेत हे आपल्याला समजून घ्यायला पाहिजे, ही माझी आपल्याला विनंती करतो. आणि त्याचबरोबर कालच्या आपल्या वक्तव्यामध्ये आपण असं म्हणताय की मराठा समाज हा कुणबी आरक्षण घेतोय, एसईबीसी आरक्षण घेतोय आणि ईडब्ल्यूसी आरक्षण घेतोय. माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला यातून एक चिंता वाटते आणि सखेद मला या ठिकाणी नमूद करावं वाटतं की कृपया आपण राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवडे यांच्यासारख्या एका ज्येष्ठाची सल्लागार म्हणून नियुक्ती करावी आणि त्यांच्याकडून कुणबी आणि मराठा हा फरक समजून घ्यावा आणि हेही समजून घ्यावं की देशामध्ये कुठल्याही राज्यामध्ये कुठलाही समाज हा दोन आरक्षणाचा लाभ घेऊ शकत नाही. आज जे कुणबी मराठवाड्यामध्ये वैध कुणबी प्रमाणपत्राची जी मोहीम मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली चालू आहे, त्या मोहीम आणि मराठा समाज याचा आरक्षणासाठी काही संबंध नाही. मराठा हा वेगळा समाज आहे, म्हणून मराठ्यांना राज्यामध्ये जे काही एसईबीसी आरक्षण राज्य सरकारनं दिलंय पन्नास टक्केच्या पुढचं, ते आरक्षण टिकणार नाही, त्यामुळे आमचा याला पूर्ण विरोध आहे. म्हणून मराठा समाज कुणबी आरक्षण घेतोय, एसईबीसी आरक्षण घेतोय आणि ईडब्ल्यूएस आरक्षण घेतोय, असं जे आपण आज्ञा करून म्हणता ते मुळात आपण समजून घेतलं पाहिजे. कारण की एसईबीसी आरक्षण लागू झाल्यापासून मराठा समाज हा ईडब्ल्यूएस ला पात्र नाही. आणि आमची मराठा समाजातले मी असल, प्रवीण गायकवाड आमचे ज्येष्ठ नेते असतील, राजेंद्र कोंढरे असतील, किंवा सगळ्याची इच्छा आहे की एसईबीसीचा बेकायदेशीर जे काही तिथं घटनाबाह्य आरक्षण दिलंय ते संपलं पाहिजे आणि राज्यातील मराठा समाजाला ईडब्ल्यूएसचं आरक्षण लागू झालं पाहिजे. म्हणून कृपया आपण ही घटनात्मक परिस्थिती समजून घ्या, कायदेशीर परिस्थिती समजून घ्या आणि राज्यातील वातावरण आणखीन गढूळ होणार नाही यासाठी आपण घटनाबाह्य आरक्षणाचा अभ्यास न करता, परिस्थिती जाणून न घेता जे वक्तृत्व करतायत ते आपण आपल्याकडून थांबवा.
तर अशा पद्धतीनं हा प्रश्न जटिल बनतोय की एसईबीसी दहा टक्के ही मागणी बहुतेक मराठा समाजाची तेव्हा नव्हती. मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन हे अगदी पीकला होतं. सगळ्या सोयऱ्याचा मसुदा घेऊन ते जवळपास एक पंधरा वीस दिवस आधीच वाशीवरनं तिकडे मराठवाड्यात परत गेलेले होते आणि राज्य सरकारनं अचानक एक दिवस विशेष अधिवेशन विधिमंडळाचं बोलावलं आणि एसईबीसी दहा टक्के आरक्षण लागू केलं. आता विषय असा आहे की मागचं जे सोळा टक्के आरक्षण जे नंतर मुंबई हायकोर्टानं बारा तेरा टक्के एसईबीसी केलं आणि मे दोन हजार एकवीसला ते बारा तेरा टक्के एसईबीसी आरक्षण हे सुप्रीम कोर्टानं रद्द केलं, फेटाळलं की मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या मागासलेला होऊ शकत नाही. या संदर्भातला जो राज्य मागासवर्ग आयोगाचा अहवाल आहे तो अपुरा आहे आणि त्या आधारे मराठा समाजाला एसईबीसी बारा तेरा टक्के आरक्षण दिलं जाऊ शकत नाही अशी भूमिका, तसा निर्णय, तसा निवाडा हा सुप्रीम कोर्टानं केला होता. त्यानंतर राज्य सरकारनं पुन्हा कवायत केली, न्यायमूर्ती सुनील शुक्रे समिती बसवली राज्य मागासवर्ग आयोगाची आणि त्यांना सांगितलं तुम्ही अहवाल द्या, एसईबीसी दहा टक्के द्या. आता पूर्णच फियास्को झालेला आहे. हैदराबाद गॅझेटियरचा जो विषय आहे तो गंभीर आहे, त्यानुसार प्रमाणपत्र वाटप सुरू होईल. आणि दुसरीकडं ओबीसी नेते मात्र, मग छगन भुजबळ असतील, लक्ष्मण हाके असतील, इतर नेते असतील, ते अगतिक झालेले आहेत. एकूणच दुफळी राज्यामध्ये निर्माण होते आहे की काय, आणि हा सामाजिक प्रश्न जाणीवपूर्वक हा पेटवला जातोय की काय, त्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहे त्यानिमित्तानं तर जास्त चिघळवलं जातंय की काय, अशी शक्यता दिसते आहे. धन्यवाद.